नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण दुसरा भाग बघणार आहोत. चला तर कथेला सुरुवात करूया. रमण तिला चेष्टेने रसगुल्ला म्हणायचा. ती होतीही तशीच, रसरशीत, गोड, गुबगुबीत, गोरी गोरी पान, अगदी मोगऱ्याच्या टपोऱ्या कळीसारखी. सोनाली त्याला म्हणायची खट्टा मिठ्ठा मुरांबा. तो कधी गोड आंबट तापट प्रेमळ पती तर कधी शहाणा मुलगा व्हायचा. लग्नाला दोन वर्षे झाली पण तरीही त्यांचं मन भरत नव्हतं. काही दिवसांचा अपवाद वगळता रोज तो तिला रात्री मिठीत घेऊन आवेगाने झोपायचा. ती त्याला म्हणायची, आज नको ना. बरं नको तर नको, तू म्हणशील तसं. पण चावट रमण म्हणायचा, पण जेवण झाल्यावर मला रोज काहीतरी गोड खायला लागतं. मग फ्रीजमधली मिठाई खा ना. तुम्ही इतका रसरशीत रसगुल्ला सोडून शिळी मिठाई का खाऊ मी? तूच सांग. मग तुमचा रसगुल्ला तरी कुठं ताजा आहे? दोन वर्षे झाली की लग्नाला. नवी नवरी नाही मी. तू अगदी म्हातारी झालीस तरी माझ्यासाठी नवी नवरीच असशील. म्हातारा रसगुल्ला म्हणून मोठ्याने हसतो. तो तिची चेष्टा करतो. बरं आता झोपा ना, दमली आहे मी. बरं हे घे झोपलो. असं म्हणून चावट रमण हळूच तिच्या कमरेत हात घाला घालायचा. तिला गुदगुल्या व्हायच्या. रमण प्लीज, हे बघ आता इतकं तरी करू दे, मला नाही झोप येत तुझ्याशिवाय. फूल नाही फुलाची पाकळी तरी दे. ती तशीच झोपण्याचा प्रयत्न करीत असते. मग हळूच तिचा कान चावायचा. का असं छळतोय? मी हॉलमध्ये जाऊन झोपेन. हां, जसं काय हॉल लंडनमध्ये असल्यासारखं बोलतेस. मी तिथं पण येईन. मी तुम्हाला बेडरूममध्ये हाकलून दार लावून घेईन. तू असं करणं शक्यच नाही का? का नाही शक्य? लग्नातून तुला पळवून आणली आहे मी, विसरलीस का? रमण म्हणतात मला. माझा नाद करू नको. करणार मी. काय करणार तुम्ही? ती छाती फुगवून लटक्या रागात म्हणाली आणि त्याने तिच्या गुलकंदासारखा ओठांचा किस घेतला. हे घे, केलं मला जे करायचं होतं ते. किती दुष्ट आहात तुम्ही. तुझ्यापेक्षा कमी मी का दुष्ट? मला असं उपाशी ठेवतेस, पाप लागेल तुला. लागू दे, पण आज नाही म्हणजे नाही. इतकं भाकरीनं टोपलं भरलं असताना आज उपाशी झोपायची वेळ आली. ती पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करत होती. सोनाली मॅडम, मुरांबा चांगलाच मुरलाय बरं का. मुंग्या लागायच्या आत खाऊन घ्या, नाहीतर नंतर पस्तवाल. लागू दे मुंग्या. ती आता वैतागली. रमण लाईट बंद करा ना. त्याने लाईट बंद केली. तिने डोळे मिटून घेतले. त्याने पुन्हा चाळे सुरू केले. तिच्या पाठीवरून हळूवार बोटे फिरवू लागला. मानेवरून हळूहळू ती बोटे चालत तिच्या छातीकडे आली. तीच बोटे तिच्या अंगावर फिरू लागली. एक पाय तिच्या अंगावर टाकला. आता तिला हलताच येईना. त्याने हळूच तिच्या गाऊनची बटणे काढली. तिला पण नाही समजलं. ती आता त्याच्याकडे वळली. आता काय नकार देणार त्याला? तिने तिला विवश केले होते. त्याच्या स्पर्शाने ती उत्तेजित झाली. त्याच्या डोळ्यात हातात काय जादू होती माहीत नाही, त्याने सोनालीचे भान हरवून जायची.
ती त्याला समांतर चिकटली. हवासुद्धा जाऊ शकत नव्हती. दोघांमधून मोरपीस फिरल्यासारखी त्याची बोटे तिच्या सर्व शरीरभर फिरत होती. घट्ट मिठी आणि दीर्घ चुंबन घेऊन त्याने तिला दूर केले. पण आता ती कुठे दूर जात होती? त्याला स्वतःकडे ओढत होती. कोणाला तरी झोप लागली होती ना? काय सोनूराणी सरकार, आली का गंमत? पण तिला आता काहीच बोलायचं नव्हतं. ती त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होती. चल मला झोपू दे, मिश्किलपणे हसत म्हणाला रमण. आता मार खाशील. आणि तिने त्याचा कान चावला. तिच्या बगळ्यासारख्या पांढऱ्या शुभ्र दंतपंक्तीच्या चाव्याने तो शरला आणि आवेगाने तिला बिलगला. ती आणि तो तृप्त झाले. असाच होता तो, प्रेमाचे चाळे करण्यात एकदम शातीर. दरवेळी तो असाच काहीतरी जादू करून तिच्या नकाराचं रूपांतर होकारात करायचा. फुलापासून सुगंध वेगळा करता येत नाही तसं रमणपासून सोनाली दूर राहूच शकत नव्हती आणि तो भुंग्यासारखा सतत तिच्या मागे मागे असायचा. तिच्या माहेरी गेली तरी सोबत जायचा. एक रात्र कशी तरी काढायचा आणि झाला आता पाहुणचार, चला निघूया म्हणून गाडी काढायचा. एकदा सोनालीची तब्येत बिघडली होती. किती कासावीस झाला होता तो. तिची खूप काळजी घेतली त्याने. ती लहान मुलीसारखी औषध खायला नकार द्यायची. मग त्याला ती म्हण आठवायची, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. नाक दाबून तिला औषधे पाजायचा. एकदा त्याच्या मित्राच्या बॅचलर पार्टीसाठी जायचं होतं. तो तिलाही घेऊन गेला. मी कशाला येऊ, तुम्ही एकटेच जा ना. वेडीबिडी आहे का गं तू? असं आपल्या देखण्या हँडसम नवऱ्याला बॅचलर मुलींमध्ये एकटं सोडायचं नसतं. एवढं पण कळत नाही का गं तुला? ती म्हणाली. का, त्यात काय झाले? अगं आधीच खूप जणींचा डोळा आहे तुझ्या भोळ्या नवऱ्यावर. सारख्या गळ्यात पडायला येतात. तू असलीस म्हणजे तुला घाबरतील ना त्या. तू माझा बॉडीगार्ड म्हणून चलच सोबत. त्याच्या या विनोदाने ती खळखळून हसते. दोघेही पार्टीत जातात. एका कोपऱ्यात बसले होते. खरंच आज तो तिच्यापेक्षा हँडसम, स्मार्ट दिसत होता आणि चेहऱ्यावर भुरळ घालणारे हसू. त्याला पाहून मुली त्याची गळाभेट घेत होत्या. हे पाहून तिला कसं तरीच वाटलं. एक तरुण मुलगा मुलगी मिठीत एकमेकांना किस करत होते. त्यांना पाहून त्यानं तिला डोळा मारला. तिने डोळे मोठे केले. त्याने तिला की किस मागितला. वेडा आहे का तू? हे घर नाही आपलं. फक्त घरीच किस करावं असं कुठं लिहिलंय का? तो म्हणाला. नाही, हा फाजीलपणा बंद करा तुम्ही. त्यात काय फाजील? बायकोलाच किस मागितलं ना मी. अहो, या आपल्या प्रायव्हेट गोष्टी आहेत ना, अशा सर्वांदेखत. मग चल तिकडे चेंजिंग रूममध्ये. निर्लज्ज आहात तुम्ही. आपण डायरेक्ट लग्न केले ना, असा प्रियकर पेरे प्रेयसीसारखं चोरून प्रेम केलंच नाही. ते आज मला करायचं आहे. घरी तू माझी बायको असशील. आता इथे येते की नाही सांग. ती नाही म्हणाली. चिडली आणि बाहेर जाऊ लागली आणि त्याने तिला अलगद फुलासारखं त्याच्या बळकट बाहूमध्ये उचलून चेंजिंग रूमचा दरवाजा बंद केला आणि तिला किस करू लागला. तीही मग त्याच्या या कटात सामील झाली आणि किस करू लागली. दोघे बाहेर आले तेव्हा सगळे टाळ्या वाजवून हसत होते. तो तिच्याकडे मुश्किलपणे पाहून हसत होता आणि ती लाजून पळून गेली. त्याचा बिझनेस आता खूप वाढला होता. त्याला परदेशात ब्रँच उघडण्याची ऑफर आली होती. त्यासाठी त्याला महिनाभरासाठी जावं लागणार होतं आणि तो जायला तयार नव्हता. ती रुसली, काही केल्या बोलेना, जेवत पण नाही, त्याच्याकडे बघायची सुद्धा नाही. कारण त्याची नि तिची नजरानजर झाली की त्याचे खट्याळ डोळे तिला मोहात पाडायचे आणि तिचा राग कुठल्या कुठे पळून जायचा. यावेळी तिने ठरवलं होतं की त्याला तिचं ऐकायला लावणारच. घरात शांतता होती. इतक्यात तिला तिच्या मैत्रिणीचा फोन येतो कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी. आता झाली का पंचायत? आता कसं जाणार? तो तर काय तिला रिक्षाने एकटीला जाऊ देणार नव्हता याची तिला एकशे एक टक्के खात्री होती. त्यामुळे ती तसं करायच्या भानगडीतच पडली नाही. राणीचा फोन होता. संध्याकाळी सहा वाजता कार्यक्रमाला बोलावले, फक्त एवढेच म्हणाली. त्याने फोर व्हीलर न काढता टू व्हीलर काढली. एरवी त्याला तिला घेऊन फोर व्हीलरने लाँग ड्राईव्हला जायला आवडायचं. आज चांगली संधी होती, पण तरीही टू व्हीलर घेतली. ती काहीच बोलली नाही, पण तिला त्याचा अंदाज आला होता. ती त्याला आता स्पर्श होऊ नये म्हणून प्रयत्न करत होती, पण तो मुद्दाम ब्रेक मारायचा आणि सोनाली त्याच्या अंगावर आदळायची. त्याच्या पाठीला तिच्या छातीचा स्पर्श व्हायचा. ती गुपचूप गालातल्या गालात हसायची आणि तो तिला आरशात पाहून मनातल्या मनात हसायचा. दोन दिवसाच्या अबोल्याचा काही उपयोग झाला नाही. त्याच्या स्पर्शाने ती वि विरघळून गेली आणि मिठी मारून खेटून बसली. त्याचं बोट जरी तिच्या अंगाला लागलं तरी ती मोहरून जायची. पारिजातकाच्या फुलासारखी अलगद त्याच्या मिठीत शिरायची. फोर व्हीलरने हिल्ली नेली असती तर ही गंमत आलीच नसती. हुशारच होता तो इतका. मग सोनालीने त्याला खूप समजावलं. माझी शपथ आहे तुला, तू जा, माझी काळजी करू नको. तु तुझी नाही गं काळजी सोनू, मी माझी काळजी करतोय. तुझ्याशिवाय मी कसा राहू? तुझा चेहरा पाहूनच माझ्या दिवसाची सुरुवात होते आणि तुझ्या मिठीत दिवसाचा शेवट. तरीही ती त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती. तिची इच्छा नव्हती त्याला पाठवण्याची, पण तो इतका हुशार, कर्तबगार, संभाषण चतुर होता की या संधीचं तो नक्कीच सोनं करणार होता. त्याचं कर्तृत्व सिद्ध होणार होतं. तू मला तिकडे इतकी शपथ देऊन पाठवतेस, पण तिकडे जर मला दुसरीच एखादी आवडली तर तिला घेऊन ये. आम्ही सुखात राहू दोघी. बघ हा, मी तुला सवत आणीन. आणा, माझ्यासारखी मिळाली तर नक्की आणा. मग अवघड आहे का? कितीतरी मुली आहेत की सुंदर असतील, पण तुझ्यासारखी तूच. आता नाईलाजाने तो तयार झाला.
जायला बॅगा घेऊन गाडीत बसला आणि सोनालीने त्याला जड अंतःकरणाने निरोप दिला. त्याला जाऊन एक तास झाला. तिने घड्याळात पाहिले. तिला त्याला फोन करायचा होता. आता तो जाऊन विमानात बसला असेल. आणखीन थोड्या वेळाने फोन करते असं ती मनाशी म्हणत होती आणि इतक्यात दाराची बेल वाजली. दार उघडलं तर सॉरी दारात हजर. मोडली तुझी शपथ. मी तुला काय शिक्षा करायची ती कर, पण मी नाही जाणार तुला सोडून, असा लहान मुलासारखा पाय आपटत म्हणाला. सोनाली किचनमध्ये काम करत होती. कांदा चिरत होती पोह्यांसाठी. तो अंघोळ करून आला आणि तिला मागून मिठी मारली आणि सोनालीच्या हातावर चाकू आला. बोट कापलं तिचं. तेव्हा खूप राग आला होता त्याला. त्यालाच तिचं बोट तोंडात घेऊन चोखू लागला. ती त्याच्याकडे प्रेमळ नजरेने पाहत होती आणि तो स्वतःच्याच हाताने स्वतःच्या गालावर चापट्या मारत होता. हे काय करतोस तू, वेडा आहेस का? हो आहे मी वेडा तुझ्या प्रेमात. तुला माहीत नाही का? तिच्या डोळ्यात पाणी आलं. रमण, नको ना इतकं प्रेम करू माझ्यावर. मला कधी कधी भीती वाटते रे. माझीच नजर लागेल आपल्या प्रेमाला. मग हरकत नाही, लागू दे बिनधास्त. कारण तुझ्या नजरेतसुद्धा मीच आहे. तुझ्याशी बोलण्यात कधी जिंकले आहे का मी? अख्खा म अख्खा मला जिंकला आहे तू. सोनू, जिंकले तर तू आहेस मला. I love you Raman. आणि तो पटकन म्हणतो, thank you, मी आहेच इतका हँडसम. तिला खूप हसू येतं. असं कोण म्हणतं का? फक्त मीच म्हणतो. म्हणूनच इतरांपेक्षा वेगळा आहे ना मी. हे मात्र खरे हाय होते. त्याची स्टाईल, प्रेम करण्याची पद्धत सगळ्यांपेक्षा वेगळी होती. तू नाही का मला I love you म्हणणार? तो म्हणायचा. I trust you. कारण पती-पत्नीच्या नात्यात प्रेम तर हवंच, पण त्याहून जास्त विश्वास असणं महत्त्वाचं. त्याचे विचार सर्वात हटके असायचे. म्हणूनच ती रमणच्या रंगात कधी रंगून गेली हे तिलाच कळत नव्हतं. असेच काही दिवस जातात. एके दिवशी तो अमितला घेऊन घरी आला. आता ते दोघे चांगले मित्र झाले होते. सोनाली आणि अमितचं लग्न होतं. ती रमणला पसंत करत नव्हती, पण त्याचं तिच्यावर खूप प्रेम होतं. ती नकार देत होती म्हणून त्यांनी अमितला सांगितले होते की तू स्वतः या लग्नाला नकार देशील का? मला काहीतरी करावं लागेल. बिचारा गरीब अमित घाबरला आणि गेला मांडवातून निघून आणि रमण उभा उभा राहिला बोहल्यावर. सोनालीशी तिच्या इच्छेविरुद्ध लग्न केलं हे सगळं तिला अमितला पाहून आठवलं. ती किचनमध्ये गेली. तो आत आला. हा कुठे मिळाला तुम्हाला? घरी का आणलंत? मला अवघडल्यासारखं होत होतं त्याच्यासमोर. अगं त्याचे केवढे उपकार आहेत माझ्यावर. त्याने तुझ्याशी लग्न केलं नाही म्हणून तू माझी झालीस. तुझं प्रेम होतं ना त्याच्यावर, इतक्यात त्याला विसरलीस? आता या माणसापुढे काय बोलणार? म्हणाले, तू बिनधास्त बोल.
त्याच्याशी शेवटी तो तुझं पहिलं प्रेम होतं. मी चकित होऊन रमणकडे पाहत होते. कुठला नवरा असा तिच्या पहिल्या प्रियकराला घरी आणून तिला भेटवतो? अमितशी बोलले, मला फार बरं वाटलं. पण त्याच्याविषयी माझ्या मनात फक्त आता एक मित्र अशीच भावना होती. रात्री तिने त्याला मिठीत घेऊन विचारलं, तुम्ही असं का केलं? तो म्हणाला, सोनू तुला सांगू, पहिले प्रेम ते पहिलंच असतं. ते आयुष्यात कधीच विसरलं जात नाही. आयुष्यात घडणारी प्रत्येक पहिली गोष्ट माणसाच्या कायम लक्षात राहते. मग तो शाळेचा पहिला दिवस असो, कॉलेजचा, तारुण्याच्या उंबरठ्यावर केलेलं पहिलं प्रेम, आवडायला लागलेली ती एक व्यक्ती आणि पहिलं लग्न, लग्नाची पहिली रात्र. आणि तू माझं पहिलं प्रेम आहेस सोनू. अमित आपल्या फॅक्टरीत कामाला आहे ते हे तिला माहीतच नव्हतं. आता तिला झोप लागली होती. तिने डोळे बंद करून घेतले. तो म्हणाला, मला मात्र माझ्या सगळ्या रात्री कायम आठवणीत राहणार आहेत का? पहिली रात्र नाही का लक्षात? तू रोजच मला पहिल्या रात्रीसारखीच आवडतेस, तितकीच हवीहवीशी वाटतेस. त्याने पुन्हा त्याची जादू सुरू केली. त्याने बोलता बोलता सोनालीची पुन्हा झोप उडवली. दोन दिवसांनी लग्नाची दुसरी ॲनिव्हर्सरी होती. खरं तर लग्नाची तारीख उलटून पंधरा दिवस झाले होते. पण ज्या दिवशी लग्न झालं तो दिवस रमण ॲनिव्हर्सरी म्हणून साजरा करत नव्हता. त्याने तिला लाल रंगाची साडी गिफ्ट केली होती. ती आरशापुढे तयार होत होती. तो बेडवर आरामात टेकून तिच्या मोहक हालचाली न्याहाळत होता. तिने लाल साडी घातली होती. केस मोकळे होते. गळ्यात फक्त नाजूक मंगळसूत्र. तिचं अप्रतिम सौंदर्य तो डोळ्यात साठवत होता. ती लाजून लालबुंद झाली होती. त्याच्या नजरेला नजर द्यायची हिंमत नव्हती तिच्यात. तो तिचं आवरून होण्याची वाट पाहत होता. पण ती तशीच लाजून उभी होती. त्याला आता धीरच धरवेना. त्याने तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. तिच्या मानेवर किस करून हळूच फुंकर घातली. ती शहारली. त्याचे दोन्ही हात तिच्या पाठीवरून नाभीपर्यंत मुक्तपणे फिरत होते. तिच्या श्वासाची गती वाढली होती. तिचे डोळे अजूनही बंदच होते. ती तिच्या डोळ्यातील लज्जा आरशात पाहू शकत नव्हती. तिने त्याला विचारलं, ॲनिव्हर्सरी आज का? तो म्हणाला, त्या दिवशी मी अचानक तुझ्या आयुष्यात आलो होतो, तुझ्या मर्जीविरुद्ध. पण ज्या दिवशी तू मला मनापासून स्वीकारलं, तू तुझ्या मर्जीने माझ्या मिठीत आलीस, तोच दिवस माझ्यासाठी खूप खास आहे. आणि वेडपट किती प्रश्न विचारतेस, तुझ्या प्रश्नांनी मूड जाईल माझा. तो अलगद तिला उचलून बेडवर ठेवतो. लाईट बंद करतो. त्याचे हात तिच्या कमरेत होते. अंधारात ती हसत होती. तर मित्रांनो, हा होता आजचा दुसरा भाग. पुन्हा भेटूया तिसऱ्या भागामध्ये. Thank you, धन्यवाद.